नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण काळ्या मिठाविषयीची संपूर्ण माहिती, अर्थात हे मीठ कुठे व कशा प्रकारे तयार केलं जातं, कोणकोणत्या खाद्यपदार्थांमध्ये घातलं जातं व हे मीठ खाल्ल्याने आपल्या शरीराला मिळणारे फायदे याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या आधीच्या दोन व्हिडिओंमध्ये आपण समुद्री मीठ आणि सैंधव मीठ या दोन्हीही मिठांविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतली होती. या दोन्हीही व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर जरूर पहा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आता आपण काळ्या मिठाविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, काळ्या मिठाला Himalayan black salt, Indian black salt, Sulemani namak, kala namak अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. हे हिमालयाच्या सभोवतालच्या प्रदेशात उत्पादित ज्वालामुखी खडक आहे. या मिठामध्ये सोडियम क्लोराईड सोबतच हिमालयन पर्वतामध्ये नैसर्गिकरित्या सापडणारे सल्फर क्लोराईड ट्रेसेस देखील असतात. काळ्या मिठामध्ये असणारे हे सल्फर ट्रेसेस याला युनिक पंजंट स्मेल आणि टेस्ट देतात. काळं मीठ तपकिरी, गुलाबी ते गडद गर्द जांभळा अशा वेगवेगळ्या शेड्समध्ये आढळतं. हे मीठ मुख्यतः पाकिस्तान, भारत व इतर एशियाई देशांमध्ये वापरलं जातं. या मिठाला विशिष्ट चव असते. याचा वापर पाककृतीत खाद्यपदार्थांची चव वाढवण्याकरिता केला जातो. काळ्या मिठाचं सेवन मुख्यतः चाट्स, चटणीज, सॅलड्स, कोशिंबीर, रायतं, फळांवर घालून व पाण्यात मिसळून केलं जातं. पण चव वाढवण्याव्यतिरिक्त देखील काळं मीठ खाल्ल्याचे आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. आयुर्वेदात वैद्यकीय गुणवत्तेसाठी काळ्या मिठाचा वापर केला जातो. या मिठात असणारे क्षार आणि इतर पोषक तत्वे शरीरासाठी फायदेशीर आहेत. ते म्हणजे काळं मीठ पचनक्रिया सुरळीत करण्यासाठी प्रामुख्याने उपयुक्त ठरतं. बद्धकोष्ठ, अपचन, गॅसेस, पोट फुगणं यासारख्या समस्यांवर हे मीठ फायद्याचं ठरतं.
कोमट पाण्यात काळं मीठ घालून घेतल्यास खोकल्याचा त्रास कमी होण्यास मदत होते. अन्न शिजवताना काळ्या मिठाचा वापर केल्यास गॅसेसचा त्रास व समस्या दूर होतात. मधुमेहाच्या त्रासामध्ये काळं मीठ उपयुक्त ठरतं. काळं मीठ तुमच्या शरीरातील इन्सुलिन नियंत्रणात ठेवण्यास काम करतं, त्यामुळे शरीरातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. काळं मीठ गरम करून कपड्यात घेऊन शेकल्याने सांधेदुखी कमी होण्यास मदत होते. काळं मीठ गरम पाण्यात टाकून आंघोळ केल्याने देखील आराम मिळतो. जेवल्यानंतर काळं मीठ पाण्यात घालून प्यायल्याने शरीराला कॅल्शियम मिळतं, ज्यामुळे हाडं बळकट होतात. वजन कमी करण्यासाठी काळं मीठ फायदेशीर ठरतं. काळ्या मिठामध्ये असलेले घटक शरीरातील चरबी विरघळवण्यास मदत करतात. दररोज सकाळी कोमट पाण्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालून ते पाणी प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत मिळते. रक्तदाब असणाऱ्यांसाठी पांढऱ्या मिठाचा अतिसेवन धोकादायक ठरतं. अशा वेळेस काळ्या मिठाचं सेवन करावं, याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्वचेसाठी काळं मीठ उपयुक्त ठरतं, कारण ते एक उत्तम क्लेन्झर आहे. काळं मीठ हलक्या हाताने चेहऱ्यावर चोळावं, याने चेहरा स्वच्छ राहण्यास मदत होते. तसंच हे मीठ चोळल्याने चेहऱ्यावरील नसांना आराम मिळतो व रक्त पुरवठा सुरळीत होतो. मित्रांनो, केसांमधील कोंड्याच्या समस्यांवर काळं मीठ हे एक उत्तम उपाय आहे. काळ्या मिठात कॅल्शियम असतं, जे नखांना निरोगी ठेवण्याचं काम करतं. एका भांड्यात कोमट पाणी घेऊन त्यामध्ये साधारणतः एक चमचा काळं मीठ घालावं व त्यात नखं बुडवून ठेवावीत. त्यामुळे नखांवरील पिवळेपणा निघून जातो व नखं चांगली दिसू लागतात. काळ्या मिठाने कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. काळ्या मिठाची ताशीर थंड असल्याचं आयुर्वेदात मानलं जातं, यामुळे योग्य प्रमाणात याचं सेवन फार जरुरी आहे. तर मित्रांनो, ही होती काळ्या मिठाविषयीची संपूर्ण माहिती व हे मीठ खाल्ल्याने आपल्या शरीराला होणारे फायदे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.